नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे सुरू असलेल्या बहात्तरावी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये चौथ्या दिवसातील बाद फेरीमध्ये होणाऱ्या सर्व सामन्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, पुरुष गटामध्ये बाद फेरीमध्ये होणारे सामने पुढील प्रमाणे. बाद फेरीतील होणारा पहिला सामना पुणे ग्रामीण विरुद्ध छत्रपती संभाजीनगर. बाद फेरीतील होणारा दुसरा सामना रत्नागिरी जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पूर्व संघ. बाद फेरीतील होणारा तिसरा सामना कोल्हापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण. बाद फेरीतील होणारा चौथा सामना पिंपरी चिंचवड विरुद्ध रायगड जिल्हा. बाद फेरीतील होणारा पाचवा सामना अहिल्यानगर जिल्हा विरुद्ध मुंबई शहर पश्चिम. बाद फेरीतील होणारा सहावा सामना ठाणे शहर विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम. बाद फेरीतील होणारा सातवा सामना मुंबई शहर पूर्व विरुद्ध नाशिक शहर. बाद फेरीमधील होणारा आठवा सामना सांगली जिल्हा विरुद्ध पुणे शहर. तर मंडळी, हे होते बाद फेरीमध्ये होणारे पुरुष गटातील सामने. बाद फेरीमधील महिला गटातील सामने पुढील प्रमाणे. महिला गटातील बाद फेरीचा पहिला सामना पुणे ग्रामीण विरुद्ध सांगली जिल्हा. बाद फेरीतील दुसरा सामना नाशिक शहर विरुद्ध पुणे शहर. बाद फेरीमध्ये होणारा तिसरा सामना मुंबई शहर पश्चिम विरुद्ध रत्नागिरी जिल्हा. बाद फेरीमधील चौथा सामना पालघर जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पूर्व. बाद फेरीमधील होणारा पाचवा सामना कोल्हापूर जिल्हा विरुद्ध ठाणे शहर. बाद फेरीमधील होणारा सहावा सामना ठाणे ग्रामीण विरुद्ध मुंबई शहर पूर्व. बाद फेरीमधील होणारा सातवा सामना मुंबई उपनगर पश्चिम विरुद्ध नांदेड जिल्हा. बाद फेरीमधील होणारा आठवा सामना नंदुरबार जिल्हा विरुद्ध पिंपरी चिंचवड. तर मंडळी, हे होते महिला गटातील बाद फेरीतील सामने. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणते संघ पुढील फेरीमध्ये प्रवेश करतील? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.